देशवासियांनी भारतात बनवलेल्या वस्तू खरेदी करत व्यापारी आणि दुकानदारांनी वोकल फॉर लोकलसाठी साथ द्या, पंतप्रधान मोदींचं आवाहन. टेरिफच्या मुद्द्यावरून अमेरिकेची मोठी कोंडी करण्याचा निर्णय. सोलापुरामध्ये एमआयडीसीच्या माध्यमातून I T park उभारणार, आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मागणीनंतर मुख्यमंत्री फडणवीसांची घोषणा. मुंबई हायकोर्टाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते संपन्न. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचीही उपस्थिती. सरन्यायाधीश झाल्यानंतर जितका आनंद झाला होता त्यापेक्षा जास्त आनंद आज झालाय, सरन्यायाधीश भूषण गवई यांची प्रतिक्रिया. तर पुणे कोल्हापूर एक्सप्रेस वे करा, गवईंनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. सर्किट बेंचसाठी सुरू असलेल्या संघर्ष काळामध्ये महाराष्ट्रातील नेत्यांचा गुवाहाटी दौरा सुरू होता, सरन्यायाधीश भूषण गवईंची टिप्पणी. अमरावती नगरपालिकेवर भाजपचा महापौर बसणार, रवी राणा यांच्याकडून विश्वास व्यक्त. तर नवनीत राणा अमरावतीचा आवाज म्हणून काम करीत होत्या, मात्र आत्ताच्या खासदारांचा अतापत्ताच नाही, रवी राणांची बळवंत वानखडे यांच्यावर टीका. साखरेचं उत्पादन तब्बल चौदा टक्क्यांनी घटलंय. श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच साखरेच्या दरामध्ये वाढ. साखरेच्या दर्जानुसार त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास आणि पासष्ट रुपये किलोनं साखरेची विक्री सुरू. धुळ्यामध्ये पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप ऍक्शन मोडमध्ये. पालिका निवडणुकीत देखील एकतर्फी भाजपचा ध्वज फडकवण्यासाठी सज्ज होऊया, जयकुमार रावत यांचं पदाधिकाऱ्यांना आवाहन. नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यामध्ये भाजपचा कार्यकर्ता मेळावा. मेळाव्यामध्ये शिंदेच्या शिवसेना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा भाजपत प्रवेश. पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकीमध्ये भाजपला होणार फायदा. श्रीमंत रघुजीराजे भोसले यांच्या तलवारीचं मुंबईमध्ये स्वागत होणार. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा होणार. ऐतिहासिक तलवार आज मुंबईत दाखल होणार मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर, त्यामुळे जोरदार स्वागताची तयारी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.